बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आज पाऊस खूप पडत होता. गुरु गुरुपौर्णिमा होती. पाऊस कमी आलेला बघून तेवढ्या वेळात मी लगेच जाऊन आलो. आमच्या गावातलं मंदिर तुम्ही पुढं बघू शकताय. मंदिर बंद होतं. इथलं पुजारी मेंढपाळ असल्यामुळे ते मेंढऱ्या घेऊन रानात चरण्यासाठी गेले होते. बाहेरनंच आशीर्वाद घेतला. मंदिर तुम्ही बघू शकताय. तीन मूर्ती बघा, मुळे महाराज, बाळूमामा आणि विठ्ठल रुक्मिणीची मंदिर मूर्ती आहे. पूजा मस्त बांधलेली आहे आज. जेव्हापासून बाळूमामाची भक्ती करायला लागलो तेव्हापासून वेगवेगळे चमत्कारच दिसायला लागले. जीवन सुंदर होत गेलं. उगाच अठरा पालख्या झालेल्या नाहीत आणि एवढे सेवकरी. मामांनीच शब्द आहेत, करचीला सेवा तर खाचीला मेवा, करशीला चाकरी तर खाचीला भाकरी. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. उगाच आदमापूर एवढं मोठं झालेलं नाही. मामांचा शब्द आहे तो. मामांची आजची पूजा बघा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.